भक्तांची भेट. विठू देवळात उभा भक्ताविना एकाकी पडला. वर्ष झाले भेटून जीव त्याचा वाकव्याकुळला. वारकऱ्यांच्या आठवाने अंगोपांगी मोहरला. आहे आज एकादशी भक्ता भेटण्या आतुरला. इंद्रायणी भीमा भामा देती वाऱ्याला सांगावा. देहू आळंदीच्या वेशीतून पालख्या निघाल्या. त्यांनी घेतला निरोप जाण्या पुढच्या गावा. स्वागताला भक्तांनी रांगोळ्या घातल्या. ज्ञानोबा तुकोबा यांच्या पुण्याईचे फळ. भक्तांनी व्यापले भूमंडळ. रिकामे राऊळ. पांडुरंगा भेटावया झाले वारकरी उतावीळ. पृथ्वीवर मृदंगंध पसरण्या पावसाची गळ. राव रंक जाती धर्म पल्ल्याड हे वैष्णव. ना गर्व ना हेवा असा सात्विक स्वभाव. विठू नामाने पापे सरती पैल तिरी लागे नाव. असा मनी दृढ भाव त्याचे वारकरी नाव. वारकऱ्याची मांडियाळी विना मृदंग सांगाती. ढोल टाळांचे आवाज हाती पताका दिसती. तुळशी वृंदावन डोई नामस्मरणात दंग होती. ज्ञानबा तुकाचा गजर वाटे पाऊले चालती. वारीने माणूस माणसाला जोडी. भगवंताचरणी अहंभाव सोडी. लागते नामस्मरणाची गोडी. संतांची शिकवण अंमलात आणा थोडी. वाळवंटी विठू गजरात भक्त झाले दंग. साथ देती भजनाला एकतारी विने संग. रवी सौदामिनी आणि वर्षा बघून झाले दंग सावळ्या. ढगात मिसळलेले इंद्रधनुचे रंग. कपाळी बुक्का गळा तुळशी माळा. आढळ निष्ठा असा भक्त जगा वेगळा. नामा पुंडलिकाने जोडिले सकळा. दुमदुमली पंढरी पांडुरंग लेकुरवाळा. चंद्रभागेच्या स्नानाने सुचिरभूत झाला सावळा. भेटीचा क्षण आगळा मनी प्रेमाचा जिव्हाळा. गळा वैजयंती माळा नेसुनी पितांबर पिवळा. आले आले वारकरी विठू स्वागता ठाकला. तर मित्रांनो, कशी वाटली वारी या विषयावरती कविता? आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि आवडली असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद.